हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण भाववाचक नामे वाचूया. हां, तर आधी आपण भाववाचक नाम म्हणजे काय हे समजून घेऊया. भाववाचक नाम म्हणजे ही जी आपण नावं वाचणार आहोत ती नावं आपण दाखवू शकत नाही किंवा आपण त्याला हात लावू शकत नाही, स्पर्श करू शकत नाही, अशी नावं म्हणजे भाववाचक नाम. तर आता हे पेन आहे, तर पेन लिहिलं तर पेन म्हणजे काय आपण दाखवू शकतो, हे पेन आहे, याला आपण हात लावू शकतो, ही वहीला आपण हात लावू शकतो. पण दया, जन्म, आनंद, द्वेष, हां, हे जे भाववाचक म्हणजे ह्या आपण मला दया आली त्याची, मला आनंद झाला, हां, असे असे जे शब्द आहेत ते आपण हात लावू शकत नाही किंवा दाखवू शकत नाही, असे शब्द म्हणजे भाववाचक नाम. चला मग, खूप आहेत, मी थोडेसे आपले आणलेत, तर आता आपण वाचूया. दया, जन्म, प्रेम, क्रम, तहान, प्रयत्न, धैर्य, भूक, सद्गुण, स्पर्श, यश, सवय, राग, अनुपस्थिती, पहारा, खुश, द्वेष, आनंद, भांडवल, गुन्हा, दुर्गुण, उंची, उपवास, कटाक्ष, अभिमान, नुकसान, दान, बक्षीस, आयुष्य, बालपण, हास्य, पक्षपात, अपमान, उत्पन्न, सहजता, उत्सुकता, आमंत्रण, हप्ता, बुद्धी, अक्कल, आदर, मान मरातब, इच्छा, आयात, निर्यात, उष्णता. दया, दया दोन वेळा राहू दे. टीका, अशक्त, अशक्तपणा, भीती, आजार, व्याज, चूक, शोक, दुःख, सहानुभूती, कृपा, जाडी, निराशा, टापटीप, स्वातंत्र्य, पुढे बघा, देणगी, रुंदी, लांबी, गोंगाट, मत्सर, युग किंवा वय, उपस्थिती, तिरस्कार, घाई, अपयश, वंश, जात, लावण्य, धन, धन, आरोग्य, सुगंध, मृत्यू, विश्रांती, चूक, लज्जा, वैर म्हणजे शत्रुत्व, स्वभाव, श्रम, चव, खर्च, स्वार्थ, द्व दोष, नफा, आनंद, शा आनंद, शांतता, इच्छा, वैभव, शकून, थंडी, महानता, ऐक्य, कर्तव्य, क्रौर्य, तारुण्य, संगीत, तथ्य, सत्य, एकांत, खुशामत, बातमी, मळमळ, भूक, उपरोध, भोवळ, भोवळ म्हणजे चक्कर, पथ्य. तर असे शब्द हे जर इंग्लिशमधून हवे असले ना, स्पेलिंग, उच्चार लिहून हवे असले तर मला कमेंट करा. हां. सहज प्रवृत्ती, स्तुती, सुस्ती, उचकी, टोमणा, अफवा, ढोंग, रुखरुख, कुरकुर, बरोबरी, प्रामाणिकपणा, गोड, कडू, आंबट, तिखट, तुरट. तर अशा प्रकारचे शब्द अजून बरेच शब्द आहेत, म्हणजे खूपच आहेत ते. तर ते तुम्ही तुम्हाला जमतील तसे लिहा. अजून याच्यावरून तुम्हाला कळलंच असेल, आयडिया आली असेल, हां, कसं काय कसले शब्द म्हणजे भाववाचक नामे हे. चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.